मंडळी, मुंबईतील कालच्या रेल्वे दुर्घटनेने सगळेच आता निशब्द झालेत. राजकारणी एकमेकांवर टीका करतायत तर सामान्य माणूस मात्र सिस्टीमवर टीका करतोय. मात्र कालच्या या अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय. त्यांना सरकारने भलेही काही मदत केली असली तरी त्या प्रत्येकाची कहाणी ही वेगळी होती. त्यातला प्रत्येक निष्पाप आपलं सामान्य जीवन जगत होता. त्यामुळे असं काही घडेल याची त्यांच्यातल्या कुणीच कल्पना केली नसेल. त्यातला कोण नवं घर घ्यायला चालला होता तर कोण प्रवासाला निघाला होता. कुणाच्या वाढदिवसाला 2च दिवस झाले होते हो, तर कोण कामासाठी निघाला होता. रेल्वेतल्या त्या भयंकर गर्दीतून जाणाऱ्या त्या 6 माणसांची कामं तर पूर्ण झाली नाहीतच, मात्र ती माणसं आता परत सुद्धा येणार नाहीत. पण मग कोण होती ती निष्पाप माणसे, कुठं चालली होती ती, त्यांचीच ही काळीज पिळवटून टाकणारी दर्दभरी कहाणी. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, मुंबईत काल 2 लोकल ट्रेन एकमेकांना क्रॉस करत पुढे चालल्या होत्या. नेहमीप्रमाणे या ट्रेन्समध्ये भरपूर गर्दी होती. माणसं फूट स्टेपच्या बाहेर येऊन लटकत होती, तर दुसरी रेल्वे सुद्धा तशीच होती. मात्र गर्दीत लटकणाऱ्या एका व्यक्तीची बॅग दुसऱ्या लोकलमधल्या लटकणाऱ्या माणसाला लागली आणि एकूणच 10 ते 12 माणसे रेल्वेतून खाली पडली. त्यातली काहींना जखम झाली तर काही जागेवरच गेली. त्यात केतन सुद्धा होता. त्यात सोमवार सकाळची वेळ, आठवड्याच्या पहिल्याच दिवशी केतनने ठाण्याला कामावर जाण्यासाठी शहाडवरून छत्रपती शिवाजी टर्मिनस कसारा ही ट्रेन पकडली. पण त्याचा हा लोकलचा अखेरचा प्रवास ठरला. दिवा मुंब्रा रेल्वे मार्गावर घडलेल्या या दुर्दैवी अपघातात केतन दिलीप सरोज या तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना संपूर्ण हनुमाननगर परिसराला सुन्न करणारी ठरली. केतन सरोज वय 22 हा सकाळी 8:29 वाजता शहाड स्थानकावरून निघाला होता. तो ठाण्याच्या आशार IT park येथे एका कंपनीत काम करत होता आणि रोजच्या प्रमाणे त्यानं CSMT Kasara local पकडली होती. दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान बाजूच्या ट्रॅकवरून जाणाऱ्या जलद लोकलमधील एका प्रवाशाची बॅग दरवाजात लटकत असलेल्या केतन आणि इतर 8 प्रवाशांना लागली. त्यामुळे तोल जाऊन केतन हा रेल्वे रुळावर पडला. केतन बरोबर त्याच परिसरात राहणारा मित्र दीपक शिरसाट हा देखील त्याच डब्यात प्रवास करत होता. दीपक शिरसाटनं असं सांगितलं की केतन पडल्यावर 2 ते 3 वेळा अपघातावेळी लोकल थांबवण्यासाठी चेन खेचली, मात्र ट्रेन थेट ठाण्याला जाऊन थांबली. दीपकने स्लो लोकलने प्रवास करत मुंब्रा गाठलं. रेल्वे रुळावर पडलेल्या केतनला तत्काळ रुग्णवाहिकेने छत्रपती शिवाजी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्याला मृत घोषित करण्यात आलं. केतनने प्रीती अकॅडमी महाविद्यालयातून बीकॉमची पदवी घेतली होती. त्याचे वडील दिलीप सरोज वायरमन म्हणून काम करतात. घराची आर्थिक परिस्थिती बेताची असून केतन हा कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हातभार लावत होता. त्याची आई घर सांभाळायची. दिलीप सरोज यांना एकूण 3 मुले असून केतन हा सर्वात मोठा मुलगा होता. अचानक घडलेल्या या घटनेने संपूर्ण हनुमाननगर परिसरावर आता शोककळा पसरली. केतन याचं बालपण याच परिसरात गेलं, त्यामुळे सगळ्यांच्यावर आता शोककळा पसरली. पुढे यातला दुसरा व्यक्ती होता तो म्हणजे पोलीस दलात सेवा बजावत असलेला विकी मुख्यदल. आपली रात्रीची ड्युटी संपवून तो घरी निघाला होता, मात्र त्याचाही यात मृत्यू झालाय. अपघातात मृत्युमुखी पडलेले रेल्वे पोलीसमधील विकी यांची मावशी प्रमिला जाधव या धावतच कळवा रुग्णालयात आल्या.
विकी ट्रेनमधून खाली पडल्याचा फोन आला आणि तुम्ही कळवा रुग्णालयात पोहोचा असं आम्हाला सांगितलंय, म्हणून आम्ही आलो तर विकी आम्हाला सोडून गेल्याचं कळलं. त्याची बायको आणि मुलगा आता पोरके झाले असं सांगताना प्रमिला जाधव यांचे अश्रू थांबत नव्हते. विकीने तिथून निघताना कॉल केला होता की मी येतोय घरी, थोड्याच वेळात पोहोचतो, आणि थोड्याच वेळात पुन्हा असं समजतं की त्याचं निधन झालंय. यामुळे त्याचे शेजारी राहणारे सर्वजण आम्ही चांगला मित्र तसेच शेजारी गमावला असं म्हणत होते. अनेकांना तर अश्रू अनावर झाले होते. मंडळी, या पुढचा तिसरा व्यक्ती आहे तो स्वप्नातलं घर घ्यायला बाहेर पडलेला मयूर शहा. मयूर शहा हा ठाण्याच्या घोडबंदर परिसरात त्याच्या आईसोबत राहायचा. तो IT engineer होता. त्याच्या दोन्ही बहिणींची लग्न झाली आहेत. अविवाहित असलेला मयूर विद्याविहार येथे खाजगी कंपनीत नोकरीला होता. त्याची डोंबिवलीत फ्लॅट खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि फ्लॅट मालक डोंबिवलीत राहत होता, त्यामुळे मयूर त्याला भेटायला डोंबिवलीकडे निघाला होता. पण स्वप्नातलं घर घ्यायला बाहेर पडलेला मयूर मुंबऱ्याच्या धोकादायक वळणावर अपघाताचा बळी ठरला. अनेकदा या वळणावर दोन ट्रेन एकमेकांजवळून जातात, त्यात गर्दी असेल तर खूप अवघड सुद्धा होतं. त्यात मयूरचा असा मृत्यू झाल्याने त्याच्या घरच्या आता पुढं काय या चिंतेत आहेत. आता यानंतर पुढे घरात कमवणारा एकटा राहुल गुप्ता हा मुलगाही असाच गेला. राहुल गुप्ता हा 28 वर्षीय तरुण मुंबऱ्याहून मुंबईपर्यंत लोकलने प्रवास करून एका स्टेशनरी दुकानात कामाला जात असे. त्याच्या घरी आई, वडील, दोन लहान बहिणी, एक लहान भाऊ असा परिवार आहे. राहुल हा घरात कमवणारा एकटाच मुलगा होता. कालच्या अपघातात त्याचाही मृत्यू झाला, त्यामुळे त्याचं कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे. राहुलच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्या अशी मागणी त्याच्या मित्रांनी केलेली आहे. कुटुंबाचा आधारस्तंभ गेल्यानं कुटुंबियावर आता शोककळा पसरली. डोंबिवलीत नवं घर पाहण्यासाठी गेलेल्या मयूर शहा याचे निश्चित पार्थिव पाहून त्याच्या बहिणींनी आकांत केला. जखमी प्रवाशांना जीवदान मिळावं, त्यांना लवकर बरं वाटावं यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयाच्या दारातच देवाचा धावा केला होता. रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांपुढे हात जोडून आमच्या मुलांना वाचवा हो अशी आर्त प्रार्थना ते करत होते. यामुळे सगळेच निशब्द झाले. आता हा भीषण अपघात नेमका कसा घडला हे प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्यक्षदर्शी शिवा शेरवई यांनी सांगितलं की दोन्ही साईडला रेल्वे होती, कोण पडलं ते बघता आलं नाही. जेव्हा रेल्वे इकडून तिकडे गेली त्यावेळी RPF वाले उभे होते, त्यांनी बघितलं आणि घटनास्थळी ते पोहोचले. लोक देखील मदत करण्यासाठी गेले. RPF अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही रुळावरून सर्वजण उतरू नका, फास्ट लोकल येत आहे. त्यानंतर RPF team आली आणि त्यांनी एक एक करून बॉडीला उचललं. यामध्ये एक लेडीज देखील होत्या. त्या लेडीज जिवंत होत्या आणि त्यांना वाचवलं जाऊ शकतं यासाठी त्यांना अगोदर बाहेर काढलं. बाकी जे पडले होते त्यांची अवस्था अशी नव्हती की त्यांना वाचवलं जाऊ शकतं. एकच महिला पडलेली होती आणि बाकी सर्व पुरुष लोकलमधून पडल्याचं शिवा शेरवे यांनी सांगितलं. दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शीनं असं सांगितलं की आम्ही मित्रांसोबत गेलो होतो आणि कामासाठी जात होतो. मुंब्रा स्टेशन नंतर ही अपघाताची घटना घडली. आमच्या डब्यासमोरीलच डब्यातून एक माणूस उडून आला, त्यानंतर 3 लोक पडली. त्यानं सांगितलं की आम्ही लोक भिवंडीला राहतो आणि कामासाठी नेरूळला जात होतो. आम्ही ज्या डब्यात बसलो होतो त्यामध्ये लोक पडली आणि जी उभी होती त्यापैकी काहींना लागलं. मलाही मार लागल्याचं सांगताना तो प्रत्यक्षदर्शी सांगताना दिसलेला आहे. मंडळी, जखमी असणारी माणसे बरी होतीलच. काहींचं हाड मोडलं आहे तर काहींना कमी जास्त दुखापत देखील झाली. मात्र या गेलेल्या लोकांचं काय?
शहरावर वाढलेला लोंढ्यांचा ताण तसेच अपुरं नियोजन, ढासळलेली सिस्टीम, सुस्त अधिकारी आणि लोकलच्या न वाढवलेल्या फेऱ्या यामुळे मुंबई लोकलचे असे होणारे अपघात यात जातो तो सामान्य माणूसच. मग त्याला काहीतरी शासकीय मदत होते आणि पुन्हा सगळं शांत. मग पुन्हा एखादा अपघात घडतो आणि पुन्हा चर्चा होते, परत सगळं शांत. यावर तोडगा मंडळी निघणं गरजेचं आहे. मंत्र्यांचे राजीनामे मागून काही उपयोग नाहीये, त्या बदल्यात त्यांच्याकडून काही काम करून घेतलं जावं ही अपेक्षा. यावर लक्ष देणं गरजेचं आहे. मुंबईत बंद दरवाजाची लोकल आणणं हे विधान अगदी हास्यास्पद होतं. त्या बदल्यात लोकलच्या फेऱ्या वाढवणं हाच एक उपाय आहे. कारण अख्खी सिस्टीम बदलायची म्हणलं तर मुंबई लोकल बंद ठेवून चालणार नाहीये. करोडो लोक या रेल्वेचा लाभ घेत आहेत, त्यासाठी फेऱ्या वाढवल्या तरच ही गर्दी कमी होईल. मुंगी शिरायला जागा नसणाऱ्या प्लॅटफॉर्मवर माणसे असतात, त्यातून त्या डब्यात माणसे शिरतात, कोण खाली पडतो, कोण उचलतं, तर कोणाला गर्दीच पुढे नेते. मुंबई स्पिरिट भलेही असेल हो, तरी लोकलच्या या बाबतीत काहीतरी करणं गरजेचं आहे. नाहीतर मयूर, केतन, विकी, राहुल यांच्यासारखे अजून कितीतरी लोक अशा लोकल तसेच रेल्वे अपघातात जातील आणि हे फक्त आपण मोजत बसायचं की यावर काही तोडगा काढायचा हे ठरवलं पाहिजे. वाढते लोंढे आणि गर्दी यांचं नियोजन केलं पाहिजे. नाहीतर आज 6 आकडा आहे, कदाचित नंतर तो 20, अगदी 50 वर सुद्धा गेला तर दोष गर्दीला द्यायचा की न बदललेल्या सिस्टीमला. बाकी यावर तुम्हाला काय वाटतं आणि या सगळ्याला कोण जबाबदार आहे हो? वाढती गर्दी, न वाढलेल्या लोकलच्या फेऱ्या की रेल्वे प्रशासन? कमेंट करून जरूर सांगा. तसेच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.